जायकवाडी धरणातून विक्रमी पाण्याचा विसर्ग, पैठण व नदीकाठच्या गावांमध्ये पूरस्थिती. नमस्कार, VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पैठण छत्रपती संभाजीनगर गेल्या काही दिवसापासून झालेल्या मुसळधार पावसामुळे जायकवाडी धरण शंभर टक्के क्षमतेने भरून वाहत आहे. प्रशासनाने आपत्कालीन दरवाजे उघडून विक्रमी प्रमाणात पाणी विसर्ग सुरू केला आहे. अठ्ठावीस ते एकोणतीस सप्टेंबर रोजी धरणातून तब्बल दोन पूर्णांक सत्तावीस ते तीन पूर्णांक शून्य सहा लाख क्युसेक पाणी सोडण्यात आले आहे, जे मागील काही वर्षातील सर्वाधिक आहे. मोठ्या प्रमाणावर झालेल्या पाण्याच्या विसर्गामुळे गोदावरी नदीला पूर आला असून पैठण शहरातील सकल भागासह नदीकाठची गावे जलमय झाली आहेत. नवगाव, हिरडपुरी, कुरण पिंपरी यासारख्या गावांमध्ये नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा, स्थानिक प्रशासन आणि बचाव पथके रात्रंदिवस मदत कार्य करत आहे. हजारो नागरिकांना तात्पुरत्या निवाऱ्यांमध्ये हलविण्यात आले असून त्यांच्यासाठी अन्न, पाणी व आरोग्य सेवेची व्यवस्था केली आहे. धरणाचे एकूण सत्तावीस दरवाजे उघडण्यात आले असून पुढील काही दिवसात आणखीन पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. प्रशासनाने नागरिकांना इशारा दिला आहे की नदीकाठच्या भागात जाण्याने टाळावे, अफवांवर विश्वास ठेवू नये आणि केवळ अधिकृत घोषणाच पाळाव्यात. जायकवाडीतील या विक्रमी विसर्गामुळे मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. राज्य सरकार व केंद्र सरकार सतत मदत कार्यावर लक्ष ठेवून असून एन डी आर एफ व एस डी आर एफच्या अतिरिक्त पथकांची मदत मागविण्यात आली आहे. कार्यकारी संपादक रितेश सावळे, संभाजीनगर. पाहत रहा VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA न्यूज.